श्री स्वामी समर्थ. पारायण केल्याने काय होतं? सर्वांनी पारायण हा शब्द ऐकला असेल व अनेकदा कानावरही पडला असेल. खास करून दत्त जयंती, स्वामी समर्थ जयंती, स्वामी पुण्यतिथी यावेळी पारायण हमखास केले जातेच. काय असते बरं पारायण? ते का करावे? काय मिळतं आणि वैशिष्ट्य संतचरित्राचेच का करावे? पारायण राहणे म्हणजे पारायण करणे होय. पारायण सात दिवसाचे केले जाते. यावेळी या सात दिवसात एक वेळ ठेवून वाचन करणे म्हणजे आज सकाळी आठला पारायणास बसलो तर उद्याही त्याच वेळी सुरुवात करणे होय. यानंतर परान्नवर्ज, सातही दिवस काया वाचा मने ब्रह्मचर्याचे पालन, साध्या चटईवर वा कांबळ्यावर सतरंजीवर झोपणे, खोटे न बोलणे, संपूर्ण लक्ष फक्त ईश्वराकडे केंद्रित करणे, ह्या नियमाचे पालन करणे. यात पारायण म्हणजे दक्ष राहणे म्हणजेच पारायण होय. काय मिळतं? तर याचं उत्तर पारायण काही मागण्यासाठी नाही, तर केवळ आपणास काय हवे होते ते आईकडे सांगणे म्हणजे त्या ईश्वरास प्रार्थना करणे होय. बाळाने कितीही हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच समजते. तसे भक्तासाठी काय योग्य ते तो ईश्वरच ठरवतो. आपण केवळ ते संकल्परूपाने त्या ईश्वरासमोर मांडायचे, पण तेही नियमात राहून. कासवाप्रमाणे सर्व अहंकार, गर्व या सर्वांचा त्याग करून चित्तवृत्ती फक्त ईश्वराकडे वळणे म्हणजे पारायण. मग जेव्हा लहान मूल पोळी लाटत पण आई कौतुकाने तो नकाशाही सुंदर म्हणते व त्या मुलास शाबासकी देते, तसा ईश्वरही आपली दखल घेतोच. म्हणून करावे पारायण. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.